नमस्ते मैत्रिणींनो, तर आपल्या न्यू व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता लग्नांचं सीझन चालू आहे, तर ऑलरेडी तुम्हाला माहितीच आहे. तर मागे आपण ब्लाऊज शिवले होते, तर ते पण मी तुम्हाला दाखवले होते. आता ह्या ठिकाणी पण तुम्ही ट्रेंडिंग खूप ही स्लीव्ह चालू आहे. तर ऍक्च्युली मागे पण मी ही स्लीव्ह दोन तीन ब्लाऊज शिवलेले आहेत त्याचे, परंतु मला व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही किंवा मी दाखवलीच नाही तुम्हाला. तर इथे ही सुद्धा स्लीव्ह खूप सुंदर दिसते आणि तुम्ही सुद्धा पार्टीवेअरच्या साडीवरती अशा पद्धतीने ब्लाऊज सिंपल बॅक साईडला सिंपल नेक शिवायचा आहे आणि तुम्हाला ह्या पद्धतीची स्लीव शिवायची खूप सुंदर दिसते बघा. आता हे दुसऱ्या कस्टमरचे आहे म्हणून ते मला वरती जाणार नाही. ओके, थोडंसं कमी मेजरमेंट ह्या ठिकाणी घेतलेलं, म्हणजे ह्या ब्लाऊजचं कमी मेजरमेंट आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपण हे पण ब्लाऊज ह्या ठिकाणी टीच केलेले आहे. त्याच्यानंतर आपण ह्या ठिकाणी बघू शकता, हा अरीवर्कचा ब्लाऊज आपण हा टीच केलेला आहे. तुम्ही बघू शकता, या याचं मी बरेच व्हिडिओ पण टाकलेले आहेत. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवून झाला, परंतु मला टाकायलाच वेळ मिळाला नव्हता. ओके, तर हा आपल्या सर्व ब्लाऊज टिचिंगमध्ये ॲड करायचा बाकी होता म्हणून मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे. अशा पद्धतीने याचं कटिंग आणि टिचिंगचा व्हिडिओ आपला अपलोड झालेला आहे, ते तुम्हाला माहितीच आहे, तर तो नक्की बघा. व्हिडिओ बनवले परंतु एडिट करायला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे ते व्हिडिओ आपले लेट अपलोड होतात. या ठिकाणी बघू शकता, ही पण पफ स्लीव्ज आपण टीच केलेले आहेत. हे सेम दोन ब्लाऊज आपण टीच केलेले आहेत. ओके, सेम कलरचे आहेत आणि सेमच पफ स्लीव्ज, बॅक साईडचा गळा आणि नॉट घेतलेली या ठिकाणी. सुंदर डीप गळा आहे या ठिकाणी म्हणून नॉट सांगितलेली आहे. आणि ऍक्च्युली आता बरेच रेग्युलर ब्लाऊजला नॉट लावत नाही, परंतु जे नेहमी कधीतरी घालणार घालतो आपण ते ब्लाऊज डीप गळे असतात आणि त्याच्यामुळे त्या त्याला आपण नॉट हे नेहमी टाकत असतो किंवा कस्टमर स्वतः सांगतात. हे पण दोन्ही ब्लाऊज सेम आहेत. बॅक साईडला बघा कशा पद्धतीने नेक आपण शिवलेला आहे. ह्या ठिकाणी छोटासा नेक वरच्या बाजूने होता, परंतु त्यांना डीप गळा पाहिजे होता, तर मी कशा पद्धतीने ऍडजस्ट केलेलं बघा. ह्या ब्लाऊजचं मला टिचिंग टाकायचं होतं, परंतु मला ह्या ठिकाणी वेळच नाही मिळाला आणि हे ब्लाऊज शिवायला मला जास्त वेळ लागला, कारण इथे जे हातावरची डिझाईन मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवते ना, त्याची साधारणतः अगदी छोटी डिझाईन म्हणजे बाही झाली असते, परंतु त्या ठिकाणी मी बरंच काट वगैरे जॉईंट करून मग लॉंग स्लीव्ह ह्या ठिकाणी तयार केली. दोन्ही पण ब्लाऊजचं सेम आहे, साड्या पण सेम आहेत, ब्लाऊज पीस पण सेम आहे, कलर पण सेम आहे, सर्व टोटल बॅक साईडचं फ्रंट साईडचं गळा पण सेम आहे. आणि इथे आपण जे शोल्डरची पट्टी ठेवलेली ती अगदी छोटी ठेवलेली, जास्त मोठी नाही. आणि हा जो पॅटर्न आपण शिवलेला आहे तो थ्री प्रिन्सेस मध्ये शिवलेला आहे. तर अशा पद्धतीने हा पण ब्लाऊज आपण तयार केलेला आहे. तर आता आजचं शेड्यूल म्हणजे ह्या पद्धतीने होतं. ओके, तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज आपले इतके शिवून झालेले आहेत.
आता आपल्याला अजून ब्लाऊज शिवायचे आहे तर ते मी पुढच्या म्हणजे तुम्हाला व्हिडिओवरती कंटिन्यू राहायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आज लगेच ते शूट करता येणार नाही कारण त्याच्यातले अजून दोन तीन ब्लाऊज स्टिच करायचे बाकी आहेत, तर ते मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओ शूट करून आणि मग ह्याच व्हिडिओमध्ये ऍड करणार आहे. ओके, अशा पद्धतीने आपले हे इतके सारे ब्लाऊज स्टिच झालेले आहेत. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचा आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी आदल्या दिवशी आपण किती ब्लाऊज शिवलेले आहेत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण आता वट पौर्णिमा आधीचे जे ब्लाऊज दाखवलेले आहेत तुम्हाला ते ते आपण वट पौर् सॉरी लग्नांचे ब्लाऊज आपण शिवलेले आहेत. आणि आता हे जे ब्लाऊज असणार आहे याच्यामध्ये काही वट पौर्णिमेचे ब्लाऊज आहेत आणि काही लग्नांचे पण आहेत. तर ह्या पद्धतीने आपण बॅक साईडला तुम्ही बघू शकता हा बोटनेक आहे आणि अगदी राऊंड नेक आहे, डीप मध्ये राऊंड नेक आहे. फ्रंट बाजूला जो वरचा नेक आहे तो अगदी आपला ह्या ठिकाणी अडीच इंचाचा तयार आहे वरच्या बाजूचा. ओके, अशा पद्धतीने हा गळा शिवलेला आहे, त्याला परफेक्ट अशी दोरी पायपिंग कॉर्ड पायपिंग आपण केलेली आहे. या पद्धतीचा ब्लाऊज तुम्हाला ऍडव्हान्स लेवलमध्ये शिकवलं जातं. इथे तुम्ही बघू शकता फ्रंट बाजूला पंचकोनी नेक आहे, खूप सुंदर असा नेक या ठिकाणी घेतलेला आहे आपण. त्याच्यानंतर याची स्लीव्ह पण ह्या ठिकाणी नॉर्मल आहे, जशी साडेचार पाच सहा इंचाची असते त्या पद्धतीने, आणि ह्या ठिकाणी आपण लेस टाकलेली आहे. तर परफेक्ट असा आपण हा boat neck blouse front open आणि बॅक साईडला बोटनेक, फ्रंट बाजूला पंचकोनी घेतलेला आहे आपण ओपन मध्ये, बॅक साईडला बोटनेक. ह्या ठिकाणी तुम्ही कोणता पण गळा टाकू शकता, तुम्ही पॅक पण शिवू शकता, गळा पण टाकू शकता, पोटली डिझाईन तयार करू शकता किंवा काटाचा वापर करून सुद्धा ह्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळी डिझाईन तयार करू शकता. अशा पद्धतीने हा प्रिन्सेस कट मध्ये आहे आणि बिना कपचा शिवलेला आहे आपण, तरी सुद्धा हा ब्लाऊज परफेक्ट बसतो. ओके, अशा पद्धतीने पफचा उभार सुद्धा खूप सुंदर आलेला आहे अशा पद्धतीने. आता ह्या पद्धतीचे ब्लाऊज तुम्हाला ऍडव्हान्स लेवलमध्ये शिकवले जाणार आहेत. ओके, त्याच्यामध्ये स्लीव्स पण थोड्याशा वेगवेगळ्या दाखवल्या जाणार आहे तुम्हाला. तर इथे तुम्ही बघू शकता हा एक आपण पार्टीवेअर साडी, आता तुम्ही बघू शकता ट्रेंडिंग मध्ये आपले हे चालू आहे. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी हुक वगैरे लावलेले आहेत आणि ह्या ठिकाणी कस्टमरने नॉट पण सांगितलेली म्हणून आपण या ठिकाणी नॉट पण लावलेली. बघा याची स्लीव्स बघा तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही खूप ट्रेंडिंग मध्ये ही पण स्लीव्ह चालू आहे. तर ही स्लीव्ह आपण ह्या ठिकाणी टीच केलेली आहे. त्याच्यानंतर बॅक साईडला राऊंड गळा आहे आणि फ्रंट बाजूला पण राऊंडच गळा घेतलेला आहे. फ्रंट बाजूचा थोडासा छोटा आहे, बॅक साईडचा थोडा डीप गळा आहे. अशा पद्धतीने आपण ही स्लीव्ह शिवलेली. ही स्लीव्ह घातल्यानंतर कशी बसणार आहे हे बघा, ह्या पद्धतीने ही स्लीव्ह आपली ह्या ठिकाणी वरती असणारे हे अशा पद्धतीने बसणार आहे. तर खूप सुंदर अशी आपली ही ह्या ठिकाणी स्लीव्ह थोडक्यात हे प्लेट्स आपली खाली येतात अशा पद्धतीने खूप सुंदर दिसते पार्टीवेअर साडीवरचा. आणि ही साडी तुम्हाला माहितीच आहे, गोल्डन खूप व्हायरल झालेली इंस्टाग्राम व्हायरल साडी. तर हा ब्लाऊज आपण एक स्टिच केलेला आहे.
अशा स्लीव्स पण तुम्हाला वेगवेगळ्या दाखवल्या जाणार आहेत. ऍक्च्युली ही कस्टमरने लेस दिली होती परंतु मी ती लावलेली नाहीये. त्याच्यानंतर हा सिंपल प्रिन्सेस कट मध्ये आपण शिवलेला आहे, बघू शकता तुम्ही. फ्रंट बाजूला हा पण पंचकोनीच गळा आहे. या ठिकाणी मी हुक लावलेले नाहीयेत. ओके, ते ओपनच ठेवलेले आहे अशा पद्धतीने. आता हे द्यायचे आहेत म्हणून तुम्हाला पटकन दाखवते. आणि इथे तुम्ही बघू शकता साधारणतः या ठिकाणी जे अरीवर्कचे आपल्याला आपण मोतीचा वगैरे वापर करतो हाताला, तर त्याच्यातलंच आपण ह्या ठिकाणी डेकोरेट केलेले आहे प्रॉपर. या ठिकाणी कुठेही तुमचं कलर जाणार नाही. जशी रेडीमेड लेस लावतो तर तसं नाहीये. रेडीमेड लेस लावली तर ते एकदा दोनदा धुतलं की त्याचा कलर जातो, ती डल होते. तसं या मोत्यांचं तसं नाहीये. अगदी परफेक्ट आपलं हे ग्लास टाईप मध्ये मोती येतात, त्याच्यामुळे याचा कलर थोडा सुद्धा जात नाही. तर आपण साधारणतः हे ब्लाऊज आता सिंपल आहे, तुम्ही बघू शकता. ह्या ब्लाऊजची शिलाई साधारणतः आपली पाचशे रुपये होणार आहे. आता याचं कारण पण सांगते, याला बॅक साईडला त्याच कलरची डोरी पायपिंग टाकलेली आहे आपण आणि ह्या ठिकाणी डेकोरेट. आता हेच मला एकशे दहा रुपयाला मिळालेलं आहे आणि लावायला पण त्याच्यामध्ये खूप वेळ गेलेला आहे, म्हणजे त्या ठिकाणी दोनशे रुपये तेच एक्स्ट्रा झाले, तीनशे रुपये प्रॉपर आपण ब्लाऊजची शिलाई असते माझी. तर हे साधारणतः आपलं पाचशे रुपयापर्यंत अशा पद्धतीने हा ब्लाऊज जाणार. सिंपल ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता, काहीच केलेलं नाहीये तरी सुद्धा. आता याच्यामध्ये ही स्लीव्ह आपण घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट आपण ही स्लीव्ह डिझाईनची घेतलेली आहे. आता हे मला बसणार नाही परंतु तुम्हाला मी लावून दाखवते. ओके, ह्या पद्धतीने ही स्लीव्ह आपण घेतलेली. ह्या ठिकाणी थोडंसं डेकोरेट जे काठ होते ते इथे घेतले आणि खाली आपण कॉर्ड पायपिंग टाकलेली. पायपिंगची फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी प्रॉपर पायपिंगची फिनिशिंग आलेली आहे. बॅक साईडला या ठिकाणी आपण पान गळा घेतलेल्या, पान गळ्याला पायपिंग कशी लावायची वगैरे ते सर्व या, या ठिकाणी आपण प्रॉपर लावलेले आहे. ओके, फ्रंट बाजूला प्रिन्सेस कट आहे आणि गोल राऊंड गळा आहे. या ठिकाणी नॉट सांगितलेले, ह्या कस्टमरला नॉट लागतातच. ओके, गळा जरी उतरला नाही तरी सुद्धा नॉट लागतात, असं नाही की नॉट टाकलेले. हा एक ब्लाऊज आहे, याला आपण अम्ब्रेला स्लीव्ह स्टिच केलेली तुम्ही बघू शकता. हे बघा, अम्ब्रेला स्लीव्ह शॉर्ट मध्ये आहे, जास्त लॉंग नाही केलेली, पिको केलेलं आहे साईडना. बॅक हुक आहेत या ठिकाणी. ओके, बॅक साईडला आणि बॅक साईडने आपली रेग्युलर प्रमाणे मटका गळा आहे. फ्रंट बाजूला प्रिन्सेस कट आहे, फ्रंट बाजूला जॉईंट आहे, या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज आपण स्टिच केलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही आपली पफ स्लीव्ह, हे पण पार्टीवेअर साडीवरच ब्लाऊज आहे, तुम्ही इथे बघू शकता. फ्रंट बाजूला हा पण पंचकोनी गळा आहे, बॅक साईडला बोट नेक आहे. त्याच्यानंतर याची जी स्लीव्ह आहे ती ट्रेंडिंग मध्ये खूप चालू आहे ना, त्या पद्धतीने आपण टीच केलेली आहे. ओके, हे बघा, ह्या पद्धतीने जास्त याला खाली लेंथ नाही घेतलेली, ओके, लिमिटमध्येच घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये लॉंग मध्ये पण घेताना उंचीमध्ये ही स्लीव्ह कशी कटिंग करायची वगैरे ते सर्व तुम्हाला ऍडव्हान्स लेवलमध्ये स्लीव्ह ज्या पफचे प्रकार असतात ते तुम्हाला शिकवले जाणार आहेत. ओके, तर ह्या पद्धतीने आपली ही एक स्लीव्ह झालेली आहे. त्याच्यानंतर अजून आपल्याला ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा ब्लाऊज, हे दोन्ही ब्लाऊज ऍक्च्युली दुसऱ्या ताईने शिवलेले आहेत, ते माझ्याकडे फक्त त्यांना डोरी पायपिंग करून पाहिजे. ओके, तर मी हे डोरी पायपिंग केलेली तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर ते त्यांनी हे दोन ब्लाऊज त्यांनी शिवलेले, हे बाकीचे टोटल ब्लाऊज मी शिवलेले आहेत. अशा पद्धतीने हे दोन ब्लाऊज याला पायपिंग लावायचं काम चालू आहे. आता आपल्या क्लासेसमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला ह्या ठिकाणी ब्लाऊज शिकवले जातात, शिवून दाखवले जातात. तर ह्या ब्लाऊजचा फोटो मी साईडला स्क्रीनवरती देते, तुम्ही बघू शकता. हा आपला ऍडव्हान्स क्लासमध्ये झालेला आहे, तर स्क्रीनवरती तुम्ही वरती बघू शकता ह्या ठिकाणी ह्या ब्लाऊजचा लुक घातलेला आहे. प्रॉपर फिनिशिंग मध्ये हा ब्लाऊज शिकवलेला आहे. स्लीव्स पण तुम्ही बघू शकता, जे ट्रेंडिंग मध्ये पफ स्लीव्स आपले चालू आहेत तेच आपण ह्या ठिकाणी घेतलेले आहे. खूप सुंदर हा पण ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे ह्या ठिकाणी. ओके, अशा पद्धतीने हे आपण क्लासमध्ये शिकवलेलं आहे, फक्त तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करते. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आपण शिवलेला आहे क्लासमध्ये, तर याचा पण साईडला लुक तुम्ही बघू शकता. बॅक साईडने डिझाईन आपण वेगळी घेतलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती दिलेला आहे फोटो, तो तुम्ही ह्या ठिकाणी बघायचा आहे. आणि ह्या लेवलचे आपले बोटनेक ब्लाऊज शिकवले जातात. हे बघा, अशा पद्धतीने फ्रंट बाजूला लेस आपण फक्त ह्या ठिकाणी लावलेली आहेत, वी नेक आहे फ्रंट बाजूला. तर हा जो ब्लाऊज वेअर केलेला आहे तो थोडस मी नॉर्मल फिटिंग करून घातलेला आहे, हा दुसऱ्या कस्टमरचा आहे. त्याची पफ स्लीव्ह पण तुम्ही बघू शकता, शॉर्ट मध्ये घेतली, जास्त लॉंग पण नाही, जास्त छोटी पण नाही, मीडियम घेतलेली. अशा पद्धतीने बॅक साईडचा गळा, गळ्याचा इथे कसं ब्लाऊज दाखवताना त्याला सपोर्ट नसल्यामुळे ते लुक तुम्हाला गळ्याचं दिसत नसेल, परंतु घातल्यानंतर लुक बघू शकता. इथे घातलेला फोटो पण ह्या ठिकाणी तुम्हाला बघायचे, ह्या पद्धतीचे आपले ब्लाऊज बसतात. राऊंड गळा बॅक साईडचा कशा पद्धतीने बसतो, जो एक नंबरचा ब्लाऊज दाखवलेला आहे तो सुद्धा तुम्हाला ह्या ठिकाणी स्क्रीनवरती दाखवते. ह्या पद्धतीचा तो ब्लाऊज आपण टीच केलेला आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपले ऍडव्हान्स लेवलचे क्लास असतात. तर प्रॉपर तुम्हाला ब्लाऊज कटिंग, टिचिंग, पायपिंग कशी करायची, छोटे छोटे जे पॉइंट्स असतात ते पण शिकवले जातात. तर आपला क्लास हा कुणीही मिस करू नका. कुणी नवीन ताई आता नवीन बघत असतील, त्यांना माहिती नसेल तर नक्की तुम्ही बघा, किंवा तुम्हाला आपल्या शिलाई कोर्स या चॅनलवरती कटिंग टिचिंग शिकायचं असेल तर तिथून पण शिकू शकता. ओके, तर आजच्यासाठी इतकंच होतं. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.